पोपटबाई पुढे या.
बाई पुढे या. दौंड तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाईंना विनंती करतो आपण आखाड्यात जायचे.
या ठिकाणी ऐका, सागरला बोलून घ्या कोण असेल ते. ऐका, या ठिकाणी विशाल शितोळे हा पैलवान वडगाव रासाईमध्ये कुस्ती संघ चालवतोय.
ए सागर ये ना,
बाळबाबा
असं काय करतो तू? हा बोला.
कुस्ती संघ चालवतोय.
चला
त्या ठिकाणी अनेक मल्ल घडवण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्याच तोलामोलाचा विशाल गव्हाणे
पोपटबाई यांच्या हस्ते
कानगावचा आहे. या ठिकाणी सागर चौधरी निवेदक यांना गावच्या वतीनं आणि रमेश तात्या बोत्रे यांनी 5000 रुपये व इतर वर्गणी असे मिळून 10,000 रुपये
सोमनाथ हस्ते कुस्ती लावा.
मानधन देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तरी सोमनाथ आबा ताकवणे यांचे या कुस्तीवर 1000 रुपये आणि गावचे 10,000 रुपये असे माझे 100 रुपये.
बाबाचे 1000 रुपये सोमनाथ बाबांच्या हस्ते कुस्ती लावा 1000 रुपये.
मी ठेवत नाही खिशात, देतो थोडं थोडं. बर, मग सोमनाथ आबाचे 500 रुपये, माझे 100 रुपये, हनुवसव 100 रुपये, गावचे 9-10 हजार रुपये.
या ठिकाणी यानंतरच्या दोनच कुस्त्या या ठिकाणी आखाड्यात होणार आहेत.
यानंतर
पहिला
सर्व ग्रामस्थांना विनंती, शेवटच्या दोन कुस्त्या पाहण्यासारखे.
यानंतरची पोपटबाईंच्या हस्ते लावण्यात येणार आहे कुस्ती.
पहिल्यांदा आपल्या कुस्तीवर 10,000 रुपये आहेत.
बाई आत या ना,
चला कुस्ती होऊ द्या.
चाललंय की ठीक आहे, या ठिकाणी विशाल शितोळे पैलवानाला ए काढा सगळे थोडं थोडं द्या सगळ्यांना, करा ते विशालला पैसे गोळा करा.
कोणाला? कोण आहे? कोण आहे?
पका नाना, हा पका नानांनी त्याच्या तालमीसाठी 15,000 रुपयाचे पंखे दिलेत.
गणेश चौधरी यांच्याकडून 200 रुपये.
चला हे लावा लावा ना,
बबन बापू 100 रुपये.
लावा.
त्याचे पैसे घ्या.
विशाल तुझ्या तालमीला पकडणार नाही, 15,000 दिले.
ए पुढचा चला पुढचा जोड. या ठिकाणी बापू ताकवले अण्णा मगरांचा मुलगा पैलवानांचा 100 रुपये.
विशालच्या कुस्तीला 100 रुपये. बाईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येणार आहे. बाईंच्या वतीने 500 रुपये चाललेल्या कुस्तीला.
थांबा थांबा.
बाई 500 द्या.
1000 रुपये.
नाही नाही 500च नको, 1000. तुम्ही असं वाढवता अचानक.
ए बाईचे 500 घ्या, 1000 नको.
हो काय धरा सगळं.
परच्या कुस्तीला पैसे.
तात्या.
विशाल आकाश ताकवले 100 रुपये,
त्यानंतर अमोल जगदाळे आणि विकास ताकवले या दोघांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे. त्यांनी व्यासपीठावर यायचे.
गणेश कदम 100, अमोल दोने 100, अक्षय जिंजुरके 100, मुंबई पोलीस.
विशाल यांना अजून इनाम पाहिजे कृपया. माऊली डॉक्टर 100 रुपये, दिग्विजय नाना 200 रुपये, तुकाराम बुवा 200 रुपये, सुभातात्या 100 रुपये. काढा विशालला.
दत्तांना 100 रुपये, संतोष बापू 100 रुपये, कदम आप्पा 100 रुपये. हा देत आहे.
पोलीस झालाय. हा, मुंबई पोलीस हे पहिलवान.
संजू नाना ताकवणे 100 रुपये, माऊली शेळके 100 रुपये.
गोळा करणाऱ्यांनी पहिलवानांपर्यंत पैसे द्या सगळे. अजून कोण राहील आता?
कोणाची शेवट? हो शेवट.
रवी पैलवान पुढे या. दिले दिले. विशाल शितोळेला 100 रुपये. आकाश आपलं गोट्या बोत्रेचे, गोट्या बोत्रे हे कोणाचे आहेत 500? हा देते नेऊन जा. केशव पैलवान बोत्रे यांचे 100 रुपये.
झाली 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 कुस्ती झाली.
अमित कदम 100, आदित्य 100, कदम 100, डॉक्टर 100 दिले सगळं मागाशी पुकारले.
बघ आता फटाकडी
ऐका, पृथ्वीराज
अनिल बोत्रे 100 रुपये,
झाली. या बघ बघ आता छान. 10 10 10ची झाली बघा.
झालेल्या कुस्ती विशाल शितोळेला 500 रुपये. कोणाच्या वतीने?
हा
कोणाच्या वतीने अण्णा?
चला द्या.
चला पुढचा पैलवान येऊ द्या. ए
चव्हाण पाहुण्यांचे 100 रुपये विशालच्या कुस्तीला.
काय केलं
झालेल्या कुस्तीला केशव बोत्रे 100 रुपये.
बोला.
सगळ्यांच्या वतीने 100 100.
वसंतराव जगताप 100 रुपये.
माझी पैलवान सगळे 100.
ए चल जा, पैसे इनाम घेऊन जा, 10,000 रुपये.
हो
ना अमोल जगदाळे आणि विकास ताकवले यांना विनंती, आपण आखाडे द्यायचे.
ए पिल्या, तुझ्या हस्ते कुस्ती घेऊन इकडे वर, नाही तर नेर बस.
अमोल जगदाळे बर या.
ए चल तुझी कुस्ती लाव. कोणाचं?
ओ पृथ्वीराज खडके ना,
5,000. हा 5,000 दे, 5,000 5,000.
पृथ्वीराज खडके आणि शंभूराज देसाई. एक मिनिट. हो पैलवान वस्ताज. हा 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 नाही नाही अजून एक आहे, थांबा. शेवट आमची बोत्रे सर. ओ पैलवान इकडे या, वस्ताज इकडे या. ऐका, गावचे 12,000 रुपये या कुस्तीवर. आणि हे पैलवान आहेत पृथ्वीराज खडके आणि शंभूराजे देशमुख. या अतिशय चांगल्या मल्लांची शेवटून 2 नंबरची कुस्ती आहे. तरी गावचे 12,000 रुपये. विकास ताकवले यांचे 1,000, अमोल जगदाळे. हा
सेकंड लास्ट
अजून एक आहे ना.
शेवटची एक आहे.
हा हा ऐका ना, अजून दोन आहेत.
हा
या ठिकाणी अमोल जगदाळे 1000 रुपये, विकास ताकवले 1000 रुपये, त्याच्यानंतर गावचे 12,000 रुपये,
हा हा नाही 15 गावचे 15.
बर गा सगळे मिळून 15,000 इनामात सगळं.
बर चला, वरले 3 आणि गावचे 12 असे 15 झाले.
हा चितपटच कुस्ती आहेत सगळे. हो नाना गोळा करा. योगेश जगतापचे 500 रुपये या चालू कुस्ती. विजय थोरपे 500 रुपये.
15,000 रुपये इनाम पैलवान.
पाहण्यासारखी कुस्ती आहे. पृथ्वीराज खडके, शंभूराजे देशमुख,
डाव दाखवा, हे गाव कुस्तीगिराचं आहे, तुम्ही डाव दाखवा पैलवान, फक्त पैसे लय.
योगेश जगताप 500 रुपये. करा 15 करा यांना, पूर्ण 15 करा. चला पुढचे पैलवान आदेश दुबे देवराज कदम, आदेश दुबे देवराज कदम. रमातात्या तुमच्या हस्ते लावू एक. चला शेवटची बोत्रे सर. नाही नाही त्यांच्या जोगच काम आहे, तुम्ही अँकरिंग करा, अँकरिंग करा जरा तिला हे खा थोडं काय ती.
बर तसं करू आपण, सरांच्या हातून लावू, काय अडचण नाही.
या
हा शी होऊ दे, ही होऊ दे आधी.
या ठिकाणी आदेश दुबे देवराज कदम, काय नाव? या पुढं.
झाली झाली झाली, सोडा सोडा, झाली झाली.
रमातात्या बाळूबाबा पैलवान यांच्या वतीने शेवटची कुस्ती, शेवटून 2 नंबरची कुस्ती लावायची.
पंचांचा निर्णय, अंतिम कुस्ती झाली,
हा ओ ऐका, रमातात्या आणि बाळूबाबा पैलवान या दोघांच्या वतीने एक कुस्ती लावायची आहे.
झाली कुस्ती.
चला पुढं आदेश दुबे आणि देवराज कदम. चला रमातात्या या, रमातात्या बाळूबाबा या.
दोघाचा इनाम द्यायचा तिथं,
या ठिकाणी गावचे 12,000
दोघाचा इनामावर ठरली. चल नको,
या ना. नाही बोत्रे सरांच्या हस्ते लावायची.
ये ये ये, जाऊ दे.
ऐका या
अरे सर सिनियर आहे बाबा, राहू दे, ये ये की आड्याल तू.
आमचं जरा आहे ना अजून एक. नाही तुकाराम बुवा तुम्ही पण या पुढं. तुकाराम बुवा ताकवणे काका या पुढं या.
हा कोण कोण राहिले पंचापैकी? बुवा या, बुवा या.
ऐका, गावचे 12,000, गावचे 15,000, रमातात्याचे ऐका की पंच थांबा की आता.
ए पंचापैकी कोण राहिले का?
रमातात्याचे 1,000, बुवान रमातात्याचे 2,000, बुवांचे 1,000, सुनील बापूचे 1,000, बाळूबाबाचे 1,000, असे मिळून जे होतील ते सगळे एकत्र करून त्यांना इनाम देऊन टाकायचं आहे. हा चौघांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे.
माझे माझे वर मी देतो तुला. त्याला काय उधारी काय तो काय सोडणार आहे का? तुझा हा का भरले सकाळी घरी
आमचा
भरले का तात्या?
गावचे 20 आणि आमचे 5 जणांचे 5,000, 25,000 रुपयाची कुस्ती.
रमातात्याचे 1000 आहेत,
सॉरी 20,000, 20.
रमातात्याचे 2. ए एक फोटो काढा चांगला रमत. अशी मिळून 21,000 कुस्ती आहे.
गावचे 15, रमाताचे 2, अजून कोणाचे?
कुस्ती निकाली होणार आहे. आता
माझे 1 आणि सुनील बापून तुकाराम बुवा.
आणि मनीष रायते
चला
आणि विक्रम शेटे या पहिलवानी.
पहिलवान कुस्ती झाली पाहिजे.
ओ काका,
आम्हाला हजार हजाराला दंड बसलाय, होऊ द्या.
तुकाई देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि गावचं भूषण आदरणीय बोत्रे सर यांच्या हस्ते शेवटची कुस्ती लावण्यात येणार आहे. सरांना विनंती आहे, कृपया आखाड्यामध्ये पुढे यायचंय. या ठिकाणी अनिश रायते आणि विक्रम शेटे ही 60,000 रुपयावर कुस्ती लावण्यात आलेली आहे. शेवटची कुस्ती 60,000 लावण्यात आलेली आहे. आणि
आजच्या आखाड्याचं ज्यांनी लाईव्ह प्रक्षेपण केलं ते अविनाश सूर्यवंशी आपल्या गावचे सुपुत्र प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमात या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात आणि तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं कीर्तन असेल, प्रवचन असेल किंवा आखाडा असेल, सर्व कार्यक्रमांचं प्रक्षेपण करण्याचं सहकार्य ते करत असतात. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे.
ऐका बाबा, ही कुस्ती गावचे आणि इनामाचे
त्यांचा सन्मान
अरे पहिला नाच घे,
1,11,000 रुपये द्यायचे त्यांना.
पहिला नाच घ्या.
शेवटची कुस्ती काका तुम्ही दोघांना माहितीसाठी 1,11,000 रुपयाची शेवटची कुस्ती लावायची.
डाव दाखवा, डाव दाखवा,
सगळ्यांचे पैसे गोळा करायचा चालू करा. करा माझे 500 रुपये.
पहिलवान डाव दाखवा.
त्यांचा सन्मान अविनाश सूर्यवंशी यांचा सन्मान सोनू ताकवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
चल
हा दोघांनी थांबा ना
करण्यात येतोय.
ए चेंडू सोडा, चेंडू सोड, चल ए चल आतमध्ये.
सोमनाथ, ए थांबा जरा, ही कुस्ती लावताना करू.
शुभम तू पण ये खाली,
पहिलवान हे गाव कुस्तीगिराचं आहे, तुमची कुस्ती झाली बाहेर.
सोने खाली.
काही चाललंय तुमचं?
या ठिकाणी ऑनलाईनचं काम केलंय, यूट्यूबवर व्हिडिओ तयार करून हा प्रसारित केलेला आहे. सगळ्यांनी लाईव्ह पारदर्शक कुस्ती व्हाव्यात ही भूमिका सूर्यवंशीने एक चांगला कार्यकर्ता म्हणून पुढे येतोय तात्या. नाही नाही. आणि या दोघांना सन्मानित करण्यात येत आहे.
शुभम ताकवणे आणि अविनाश सूर्यवंशी या दोघांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
थांबा, ऐका ऐका, रमातात्याचा पोरगा कुठे आहे?
प्रदीप बोत्रे यांनी कृपया, प्रदीप बोत्रे कुठे आहेत?
मध्ये येऊ द्या.
प्रदीप बोत्रे,
पहिलवान डाव दाखवा. कुस्ती सोडली जाणार नाही.
प्रदीप रमेश बोत्रे
चला, तुमची कुस्ती 20,000 रुपयाची आहे, 20. नाही
प्रदीप बोत्रे यांचा गावच्या वतीने सन्मान होतोय, कृपया त्यांनी आखाडे द्यायचे.
बर का, प्रदीप रमेश बोत्रे यांना गावच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. प्रदीप कुठे आहे? प्रदीपचा सन्मान या प्रसंगी
पहिलवान डाव दाखवा, नाही तर रामाकाकाचे दोन आमचे एक आमचे आम्हाला माघारी जमलं आमच्यातच जाऊ द्या.
दिग्विजय नाना जेधे यांनी करायचा आहे. प्रदीपला शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
लका मोकारी पैसे आमचे पुकारले जातात. डाव दाखवा ना तुम्ही.
हा सगळे
यांना नको म्हणायला.
एक फोटो काढा रे चांगला.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीसाठी इनाम
प्रदीपची नेमणूक महाराष्ट्र
हजार
इसमराव जगदाळे आणि संतोष ताकवणे यांच्याजवळ या ठिकाणी जमा करावा.
प्रदेशच्या कुस्तीगीर संघाच्या सरचिटणीसपदी झालेली आहे. गावच्या वतीनं या ठिकाणी प्रदीप रमेश बोत्रे यांचा सन्मान दिग्विजय नाना जेधे हे करत आहेत. त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. मग सोमनाथ आबा गोळा करायला चालू करा, 4-5 जण चला.
चला पहिलवान जरा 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 कर सोडता.
आबा हात फिरवा तिथं.
माती टाका, माती टाका. हा
शेवटच्या कुस्तीसाठी बापूंचे 2100 रुपये, सुभदात्याचे 2100 रुपये, तुकाराम बुवा ताकवणे 2100 रुपये, मचाबाबा ताकवणे 2100 रुपये, सोमनाथ ताकवणे 2100 रुपये, पोपटबाई ताकवणे 2100 रुपये, संतोष बापू ताकवणे 1000 रुपये, दिगुणांचे 2100 रुपये,
सहज सोडी द्या.
ऐका, सकाळपासून आखाड्याचं सगळं नियोजन रवीने यांनी पोरांनी केलेले आहे. सर्वांच्या वतीनं रवीचा म्हणून
मुंबई पोलीस म्हणून आपल्याच गावातील दोने वस्तीवरचा अमोल दोने अण्णा तो
1000 संतोष बापू 1000 रुपये द्या.
हे आमल्या चल की आमल्या.
एक मिनिट, मुंबईमध्ये पोलीस सेवेमध्ये काम करत असताना फक्त कुस्तीच खेळण्याचं काम करतोय.
एक तात्या
अमोल दोने यांना इथं सन्मानित करण्यात येणार आहे. तरी बोत्रे सर यांना विनंती करतो की त्यांनी अमोल दोने यांचा सन्मान करायचा आहे.
शेवटच्या कुस्तीसाठी पैसे द्यायचे.
रमातात्यांचे 2100 रुपये शेवटच्या कुस्तीला.
ए थांबा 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 बोलून.
1000. दुमानाचे 100 रुपये, जगताप पाहुण्यांचे 500 रुपये, आप्पांचे 500 रुपये,
ए सेकंड लास्टची कुस्ती आहे ही, सोडून देऊ, शेवटची घेऊ का?
सुरेश निमाकर 500 रुपये, राजेंद्र खट्टी 200 रुपये.
काय कमी जास्त आता काय करणार, हे काय होणार नाही. एक झलक बघून सोडून देऊ त्यांना. पहिलवान शेवटचा 1 मिनिट आक्रमक कुस्तीवर तुमचा निकाल दिला जाईल.
या ठिकाणी पुढे या, पुढे या ना अण्णा, पुढे या.
जाऊ चला, द्या सोडून द्या द्या.
या ठिकाणी रमातात्या शेवटचं समालोचन तुम्ही करायचंय आता.
या ठिकाणी अमोल दोन यांचा सन्मान
अमोल दोने यांचा सन्मान
पारगावचे
रमेश तात्या बोत्रे. बर ठीक आहे. आधी शेवटची कुस्ती गोळा करण्याच्या अगोदर सगळ्यांनी इनाम गोळा करा. ओके, माझे 500
ए तात्या आपला 2000 द्या ना.
करा ना गोळा.
ए शेवट
या कुस्तीवर ऐका, सुभाष तात्या बोत्रे 2100 रुपये, सोमनाथ आबा ताकवणे 2100 रुपये, किसन नाना जगदाळे 1000, मचुआबा 1000, 2100 आहे का?
2100 दिले, 21 नाही 2100 दिले,
तुकाराम भाऊ ताकवणे, सुनील बापू ताकवणे, डीजे अण्णा ताकवणे, दिग्विजय नाना जेधे, संजू नाना ताकवणे, राजा खट्टी बोत्रे यांचे 200 रुपये, आप्पा कदम, पोपटबाई ताकवणे, डीजे अण्णा ताकवणे, वसंतराव जगताप, उत्तम अण्णा ताकवणे, गणेश चौधरी, संतोष बापू ताकवणे, भोगवडे सर, दीपक अण्णा ताकवणे 100 रुपये. अण्णा जरा जास्त द्या. हा, माझे 500 रुपये आहेत फक्त, अजून देऊ 500.
1000 करा तात्या तुमचे.
हॅलो
केशव केशव शेवटच्या
ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच हनुमंतांना त्यांच्या वतीने शेवटच्या कुस्तीसाठी 500 रुपये.
1000 रुपये, आकाश ताकवणे 500 रुपये, आदित्य ताकवणे 500 रुपये, 500,
आदित्य दाखवणे
किसन नाना, चला किसन नाना
500. पुढे घ्या, पुढे, इथं नाही
ओ किसन नाना इकडे मागे मागे
अण्णा पुढे या. बोत्रे सरांचे 1000 रुपये जमा करा.
किसन नाना.
ए आदित्य 1000 रुपये दे, 500 दे चल. हे कदम 500 दे चल. अमोल जगदाळे 500, विकास ताकवले 500, विकास ए विशाल 500 दे, 1000 दे विशाल 1000.
या तात्या एक मिनिट तात्या. या ठिकाणी हा सुंदर आखाड्याचं ज्यांनी नियोजन केलं आपल्या
तुकाराम मामा सूर्यवंशी यांच्या वतीने 100 रुपये. एक मिनिट थांबा. हनुमंत वसे 500 रुपये, शरद रणवे सर 500 रुपये.
या ठिकाणी
भैया एक मिनिट थांबा जरा. ज्यांनी आखाड्याचं सुंदर नियोजन केलेलं आहे आपल्या गावचं भूषण रवींद्रजी बोत्रे, रमातात्या बोत्रे, त्यांचे सर्व सहकारी, सर्वांचा नामोल्लेख मी या ठिकाणी करत नाही, पण जी बाळाबा असतील, विक्रम तात्या असतील, आदित्य असतील, प्रमोद ताकवणे असतील, केशव बोत्रे असतील, या सर्वांनी अतिशय सुंदर, अमित कदम असतील, प्रदीप बोत्रे असतील, या सर्वांनी अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर सुंदर आखाडा या ठिकाणी संपन्न करण्याचा सिंहाचा वाटा या पैलवान मंडळींनी केलेला आहे. त्यामुळे तात्या असतील, रवी बापू असतील, यांचा गावच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने 1100 रुपये, 1100 रुपये द्या. गावचा 1100 काढा.
गणेश कदम यांच्याकडून शेवटच्या कुस्तीसाठी 500 रुपये आलेले आहेत, त्यांचे धन्यवाद.
झाले का गोळा?
पुढे येतात तुम्ही
गोळा करा, त्यात मधीच काय होतंय, लिंक तुटती.
इकडे इकडे.
योगेश जगताप हिंदवी क्लास 500 रुपये.
रवी बाबूंचा या ठिकाणी गावच्या वतीने सन्मान करण्यात येतो. त्यांचा महाराष्ट्रात, राज्यात, देशात पुढेही गेले तरी एक पैलवान म्हणून हा सन्मान होतो. पारगावच्या वतीने त्यांचा मनापासून अभिनंदन. अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन त्यांनी केले.
का ऐका, या ठिकाणी शेवटची कुस्ती पारगावचे तुकाई देवस्थानचे अध्यक्ष बोत्रे सर यांच्या शुभ हस्ते लागणारे आणि त्याचे
शेवटच्या कुस्तीला शरदराव रणवे यांचे 500 रुपये.
थांबा. या ठिकाणी पैलवान रवींद्र बोत्रे यांनी या कुस्तीचा पंच म्हणून काम करायचंय अशी त्यांना ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो आणि सन्मान चिन्हही देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
सर्व शेवटच्या कुस्ती लावण्यासाठी सर्व गावचे प्रमुख मंडळी तुकारामबुवा ताकवणे, सरपंच दिग्विजय नाना जेधे, आदरणीय ज्येष्ठ नेते भाई मचुआबा ताकवणे यांना विनंती आहे, आपण सर्व ज्येष्ठ मंडळींनी, तरुण मंडळींनी या ठिकाणी बाया शेवटच्या कुस्तीचा फोटो घेण्यासाठी या. बाईंना विनंती करतो आपण आखाड्यात यायचे. भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुनील बापू ताकवणे.
त्यांची नावं घेतो मी, एक मिनिट. हे पहा, गेले 4 तास आपल्या गावचा आखाडा अत्यंत रंगतदार पद्धतीने पार पडलेला आहे आणि आता शेवटच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सर्वांनी याची नोंद घ्या. रक्कम इनाम रुपये 60,000ची असणारी ही कुस्ती बेमुदत निकाली होणार आहे. सदरची कुस्ती ही निकाली होणार आहे. पैलवानांना विनंती असेल की तुम्ही अपेक्षा करू नका की 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं झटापटी झाल्यानंतर गावकरी आम्हाला बराबरीत कुस्ती सोडवतील. मुळीच नाही. जर सोडवायचा निर्णय झाला तर तुम्हाला फक्त 5-5 हजार रुपये देण्यात येतील, अन्यथा निकाली कुस्तीचा 60,000 इनाम रुपये हा तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. अगदी हा
काका कुठे? काका काका
शेवटच्या कुस्तीसाठी पारगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शरद शिशुपाल यांच्याकडून 500 रुपये आले आहेत, धन्यवाद.
60,000 अधिक पब्लिकचे मिळून 1,01,000. पैलवानांची नावं सांगू द्या, हातवर करा पैलवान.
हा एक पैलवान भवानी इचलकरंजीचे पैलवान आहेत, त्यांचं नाव आहे विक्रम शेटे. सांगलीचे माजी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृता भोसले यांच्या तालमीमध्ये ते सराव करतायत. विक्रम शेटे, विक्रम शेटे हातवर करा, इचलकरंजी. आणि दुसरे पैलवान आहेत मनीष रायते, गाव इंदापूर पुणे या ठिकाणी पैलवान अर्जुन पुरस्कार विजेते पैलवान काका पवार यांच्या तालमीमध्ये ते सराव करतायत. आणि म्हणून गेले एक महिन्यापूर्वी आपण ही कुस्ती बेमुदत निकाली.
सगळे पंच खाली बसवा, जी कुस्ती लावणार आहे तोच एक पंच इथं राहिला पाहिजे.
आखाड्यामध्ये
पंच खाली बसवा.
सर्वांनी खाली बसायचे. तात्या कुस्तीला अजून इनाम पाहिजे.
शेवटच्या कुस्तीला शिरूर केसरी पैलवान बबन मलगुंडे यांचे 500 रुपये.
मलगुंडे बावळे यांचे 500 रुपये, किरण शेळके 500 रुपये इनाम द्या त्याला.
शेवटच्या कुस्तीला पंच म्हणून
मनापासून शेवटची कुस्ती आहे.
रवी बोत्रे काम पाहतील, जवळून पहा.
सर्वांनी खाली बसा. सुंदर कुस्ती आहे, पाहण्यासारखी आहे.
बाकीच्यांनी सर्वांनी पब्लिकला कुस्ती पाहू द्या.
ज्यांनी इनाम दिला नाही त्यांनी इनाम द्या. पैसे द्यायचं कोण राहिले इकडं? विशाल 500 रुपये द्या. दिले का? अमोल जगदाळे 500 रुपये, अतुल भोसले 1000 रुपये शेवटच्या कुस्तीला.
आढाळगे डपडं वाजवायची घाई करू नका.
चला पैसे द्या.
कुणाची तरी एकाची पाठ टेकल्याशिवाय आपल्याला इथून हालायचं नाही.
तात्या तात्या थांबा जरा. योगेश जगताप 1000 रुपये शेवटच्या कुस्तीला. चला पैसे काढा पटापटा.
बोगावडे सरांचे 500 रुपये चालू कुस्तीला.
अतुल, अमोल पैसे द्या, अजून पैसे द्या. चला अतुल रणसिंग 200 रुपये. योगेश हा दिलं की योगेशचे.
एक पैलवान अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे यांचा पट्टा पैलवान मनीष रायते आणि दुसरा पैलवान विक्रम शेटे इचलकरंजी, सांगलीच्या माजी उपमहाराष्ट्र केसरी अमृता भोसले यांचा पट्टा.
संदीप दोने 500 रुपये. संदीप दोने 500 रुपये. सुनील मांढरे 200 रुपये.
ग्रामपंचायत सदस्य आप्पा चौधरी यांच्या या कुस्तीला 1000 रुपये.
सुनील मांढरे 300 रुपये. सोन्या दे 500 रुपये. चल सोन्या 500 रुपये. शिशुपाल पुढे घे, उपसरपंच दिले का? सोन्या 500 रुपये देतो. पारगाव विकासासाठी संचालक महादेव डोमाळे 500 रुपये. चला किसनराव जगताप 200 रुपये. चला शेवटच्या गोष्टीला पैसे द्या दाजी. पुढे या.
हॅलो पहिलवान, चांगली कुस्ती करा.
प्रकाश साखवणे 200 रुपये, संजय बोत्रे 200 रुपये शेवटच्या कुस्तीला.
तुमच्यावर पब्लिकने भरभरून प्रेम केलेलं हे कुस्ती दाखवा.
विशाल बरेकर 500 रुपये,
मनीष राय त्यांनी विक्रम शेट यांचा कब्जा घेतलेला आहे.
मनीष रायतेने विक्रम शेट्टीचा कब्जा घेतलाय.
संजय बोत्रे 200 रुपये, प्रकाश बोत्रे 200 रुपये, संजय नाना 200 रुपये.
गोठ्या नावावरती प्रश्न चालू आहे.
शेवटच्या कुस्तीला पैसे द्या, सरळ हाताने मदत करा. बाणदास बोत्रे 200 रुपये.
अरे वा हुकला.
संजू नाना ताकवणे दिली का शेवटच्याला? हा ठीक आहे, काय हरकत नाही.
पैलवान मैदानातली कुस्ती.
अण्णा शेवटच्या कुस्तीला तुमचे दिले का?
या आखाडा, या आखाडा इथं तुमच्या गुणावरचा गुण फलक नाही.
तुमचे दिले का अण्णा? प्रकाश 200 रुपये शेवटच्या कुस्तीला.
लढायचं आणि पाडायचं.
शरदराव रणदिवे पत्रकार 200 रुपये दिले.
पंच निर्णय देतील तोपर्यंत तुम्ही सोडायचं नाही.
पत्रकार 500 रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. पत्रकार प्रकाश शेलार सकाळ पत्रकार 200 रुपये दिलेत का? बंडू बंडू मोरे 100 रुपये.
हे हात बघ, हात बघ.
कोणा तुमच्याजवळ 500 कोणतरी देऊन गेले. नामदेव पकाळे 500 रुपये. नामदेव पकाळे 500, माऊली शेळके 100 रुपये.
कुस्ती कुस्ती चला. माईक धरतात घे.
त्यांना दाखवणे 500 रुपये शेवटच्या कुस्तीला आलेले आहेत. हे सर्व मिळून 1,01,000 रुपयावर ही कुस्ती झालेली आहे.
वसंताजी जगताप यांना विनंती आहे की ना ओ बाजी वसंताजी थांबा.
पिलू मोत्रे 100 रुपये. पिलू मोत्रे 100 रुपये.
गणू गणू गणेश कदम यांना विनंती आहे की पुढे या. गणेश कदम.